छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावनभूमीत जन्म हे आपणा सर्वांचं भाग्य असल्याचं लक्ष्मण उतेकर यांनी भावना व्यक्त करून दाखवली आहे. जगाने ज्यांच्या युध्दनितीचा आणि गनिमी काव्यांचा अभ्यास सुरू केलाय, ज्यांचे थोड्या थोडक्या वर्षांमध्ये हिंदवी स्वराज्य साकारण्याचे यशस्वी प्रयत्न अभ्यासले, औरंगजेबासारख्या पातशहासमोरची खिल्लत लाथेने उडवत दिल्लीच्या तख्तावरून महाराष्ट्रात थडगे बांधण्यासाठी जणू निमंत्रण दिले, त्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावनभूमीत आपण जन्मलो हे आपण सर्वांचं भाग्य आहे, असं कृतज्ञपूर्वक भावूक उद्गार chava चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी व्यक्त केला आहे. आपली माती आपली माणसंतर्फे नरवीर पुरस्कार वितरण, सर्व माध्यमिक शाळांच्या दहावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि हेल्मेट वाटपाचा तसंच शेतकऱ्यांना रोप वाटपाचा कार्यक्रम poladpur तालुक्यातील कापडे बुद्रुक येथील श्री वरदायिनी माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये करण्यात आलाय. यावेळेस माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे यांनी आपणा सर्वांना दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांची या मातीशी बांधिलकी त्यांच्या शब्दात ऐकण्याची संधी मिळाली आहे. चित्रपट अनेक निघतात, पण छावासारखा एकदाच जगाचं लक्ष वेधून घेतो, त्यामागे लक्ष्मण उतेकरांसाठी तळमळ आणि परिश्रम असावे लागतात असं सांगून poladpurच्या खरा वारसदारांचा सत्कार करणाऱ्या आपल्या माती आपली माणसांचे संस्थापक राज पार्टे यांच्या गेल्या आठ वर्षांपासूनच्या प्रयत्नांना सर्वपक्षीय व सर्वसमावेशक असं व्यासपीठ प्राप्त झालं असून या ठिकाणी समाज, प्रशासन आणि राजकीय व पत्रकार क्षेत्रातील सर्वांचीच भरगच्च उपस्थिती या संघटनेला सर्व स्तरातून मिळणारा प्रतिसाद किती आपुलकीतून आहे याचं द्योतक असल्याचं सांगून मंत्री भरत शेठ गोगावले आणि भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी उशीर होणार असल्याने येथे नसल्याचं कळवलं असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे.